बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. आम्ही तयार केलेला आपत्ती व्यवस्थापन कायदा देशातील कोणत्याही संकटावेळी लोकांच्या मदतीसाठी उपयुक्त ठरत असल्याचं समाधान आहे, असं प्रतिपादन खासदार शरद पवार यांनी केलं. आपत्तीवेळी मदत कार्य करणाऱ्या संस्था आणि प्रशासनाला जनतेनं पाठबळ देण्याची गरज आहे, असं आवाहनही त्यांनी केलं. व्हाईट आर्मीच्या वतीनं खासदार शरद पवार यांना आपत्ती व्यवस्थापन महायोद्धा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. आपत्तीच्या वेळी संकटग्रस्तांच्या मदतीसाठी धावून जाणाऱ्या व्हाईट आर्मीच्या वतीनं खासदार शरद पवार यांचा आज सन्मान करण्यात आला. शिवाजी विद्यापीठात झालेल्या सोहळ्यात खासदार पवार यांना खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते आपत्ती व्यवस्थापन महायोद्धा पुरस्कार देण्यात आला. नैसर्गिक आणि इतर कोणत्याही आपत्तीवेळी परिस्थिती कुशलतेनं हाताळण्याचा अनुभव असणारा खासदार शरद पवार यांच्या तोडीचा नेता मिळणार नाही, असं कौतुक खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी केलं. सत्काराला उत्तर देताना खासदार शरद पवार यांनी आपल्या मनोगतात आपत्ती व्यवस्थापनाचे अनेक पैलू उलगडले. लातूर जिल्ह्यातील किलारी भूकंपात हजारो घरं पडली, अनेक लोक मृत्युमुखी पडले. अशावेळी इतर जिल्ह्यांची मदत घेऊन तिथली परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न केला. तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव भूकंपग्रस्त ठिकाणी भेट देणार होते. मात्र पंतप्रधान आल्यास शासकीय यंत्रणा त्यांच्या दिमतीला द्यावी लागेल, त्यातून मदत कार्यात विस्कळीतपणा येईल, ही बाब नरसिंहराव यांना पटवून दिली. भूकंपग्रस्त ठिकाणी सध्या तरी येऊ नये असं त्यांना स्पष्ट सांगितलं. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली मुंबईतील दंगल वाढत चालल्यानं केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देऊन महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याची सूचना पंतप्रधान नरसिंहराव यांनी केली. त्यानुसार केंद्रातून परत येऊन अवघ्या तीन चार दिवसात मुंबईतील कायदा सुव्यवस्था आपण रुळावर आणली. मुंबईत दहा ठिकाणी बॉम्बस्फोट झाले. ही सर्व ठिकाणं हिंदू समाजाशी संबंधित होती. अशा कृत्यातून जातीय दंगल भडकवण्याचा प्रयत्न असल्याचं माझ्या निदर्शनास आलं. त्यानंतर अकराव्या ठिकाणी म्हणजेच महमद अली रोडवर बॉम्बस्फोट झाल्याचं आपण स्वतः आकाशवाणीवरून जाहीर केलं. अशा पद्धतीनं हिंदू समाजाला सुद्धा शांत करून जलद गतीनं दुसऱ्या दिवशी मुंबईतील जनजीवन सुरळीत केलं. गुजरातमधील भुज इथं झालेल्या भूकंपानंतरची परिस्थिती हाताळण्याची जबाबदारी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्यावर सोपवली. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाचं अध्यक्षपद आपल्याला दिलं. इतर देशातील आपत्ती संबंधातील मदत कार्य आणि कायद्याचा अभ्यास करून भारतासाठी आपत्ती व्यवस्थापन कायदा तयार केला. हाच कायदा देशातील प्रत्येक संकटावेळी जनतेच्या मदतीसाठी उपयुक्त ठरतोय, त्याचंच आपल्याला समाधान असल्याचं खासदार शरद पवार यांनी नमूद केलं.
शासकीय यंत्रणा आणि स्वयंसेवी संस्था आपत्तीच्या वेळी झोकून देऊन काम करतात, अशा संस्थांना नागरिक म्हणून पाठबळ देण्याची जबाबदारी सर्वांची आहे, असंही खासदार शरद पवार यांनी सांगितलं. तर व्हाईट आर्मीच्या स्थापनेपासूनच्या कामकाजाचा आढावा अशोक रोकडे यांनी घेतला. उमेशचंद्र सारंगी, दत्तात्रय मेतके, सर्जेराव बनकर, सुभाष दळवी, आनंद माने यांच्यासह दैनिक pudhari आणि Sakal च्या प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. यावेळी कुलगुरू डी टी शिर्के, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, समरजितसिंह घाटगे, सरोज पाटील, प्र कुलगुरू पी एस पाटील, कुलसचिव व्ही एन शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.